हा.
हाय फ्रेंड्स, आज आम्ही पाच मित्र वाघाईचे दोन्ही तलाव, जवळपास दीड ते दोन किलोमीटरचं अंतर, लांबी जी आहे ती पोहणार आहोत. आता इथून आम्ही स्टार्ट करू. वाघाईपासून तर सरळ तो मोठा तलाव, याची जेवढी लांबी आहे तेवढी आज आम्ही पार करू. आजचा दिवस दिवाळीचा.
<laughs>
रेडी?
Ready ready.
तर विजू चाचरकर, बंटी दिगोरे, राजू मोहिनकर, मी गजानन कापसे आणि आमचा कॅमेरामॅन संता पंधरे. आम्ही निघतो आहोत. चलो
स्टार्ट.
संता, तू लंबा आहे, चालत चालतच जा.
हा,
संता मला वाटत करू शकाल.
नाही, मी करू शकतो गजू भाऊ, डोंट वरी.
जा ना मग पुढं.
हा,
कुठं आहे रे?
ते अंदर टाकले, अंदर डुबकी मारली.
दिसत आहे ना, उजाड दिसत आहे ना. एक मुंडका, दुसरा मुंडका.
उघडदार देवा आता उघडदार. दोघं दूर झाले.
हम्म. हम्म.
झूम होत आहे का व्यवस्थित? त्याच्याकडे किती झूम होत आहे? दिसतंय का ते क्लिअर? सगळं मुनकच दिसतंय मला तर काहीच दिसत नाही आहे.
उजडशान दिसत नाही.
उलटे झाले आहे तेव्हा तोंड काढून काढले. तर हे इकडे येणार आहेत का तिकडे जाणार आहेत?
तिकडे.
मी तर म्हणतो याच रस्त्याने जायला पाहिजे आपण.
हं.
हॅलो विजू भाऊ, आवाज काढ ना एखादी. ए विजू भाऊ. हा बढिया, ठीक आहे ठीक आहे. <laughs> दोन फक्त ना अशी मान दिसतात सर.
हम्म. तुझ्यामध्ये झूम आउट किती होते? झूम इन कसं होतं?
तेवढेच झूम होते, टेन एक्स मी झूम
हो, पण टेन एक्स मध्ये ना त्या तुझ्या टेन एक्स मध्ये तर फरक.
नाही, फरक नाही. झूमचा सारखा क्लॅरिटीचा फरक आहे. व्ह्यू तुला वाटतं का व्ह्यू सोडायला पाहिजे आपल्याला?
शूटिंग चालू आहे. शूटिंग चालू आहे. गजभाऊ, तुमचे डोके दिसत आहे. कोणता? कुठून? गजभाऊ.
एवढी खुशी, फायनली दीड ते दोन किलोमीटर दोन तलावाचं अंतर विजू चाचरकर आणि मी बिना ट्यूबने पार केलाय. खूप दिवसाची इच्छा होती की तलावाची लांबी पोहायची, तर एक नाही दोन एक साथ पूर्ण केलं. जसं बोललो होतं तसं करून दाखवलं.
जय हिंद भारत.